आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. कुरळप जिल्हा परिषद शाळेत इयत्ता पाचवीचा वर्ग सुरू. केंद्रप्रमुख कपिल पाटील यांच्या उपस्थितीत प्रवेशोत्सव उत्साहात साजरा. जिल्हा परिषद मराठी शाळा टिकल्या पाहिजेत यासाठी सर्वत्र प्रयत्न सुरू असताना कुरळप तालुका वाळवा येथील जिल्हा परिषद शाळेने पाचवीचा नवीन वर्ग सुरू करून एक पाऊल पुढे टाकले आहे. सध्या खाजगी शाळांचे पेव फुटले असून शाळेची भरमसाठ फी, बस, ड्रेस कोड, शूज यांसारख्या दिखाव्याला पालक सहज बळी पडत आहेत. मात्र शिक्षणाचा दर्जा व गुणवत्ता ठासून भरलेल्या मराठी शाळेचा पट मात्र घसरताना दिसून येत आहे. मात्र कुरळप जिल्हा परिषद मराठी शाळेने पाचवीचा वर्ग सुरू करून इतरांपेक्षा एक पाऊल पुढे टाकले आहे. शाळेतील मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षिका शाळेची गुणवत्ता वाढवण्यासाठी अहोरात्र झटत आहेत. याचेच फलित म्हणून मे महिन्यात गावातील अनेक पालकांनी पाचवीचा वर्ग सुरू करण्याची शिक्षकांना विनंती केली होती. यानुसार 21 पालकांच्या सह्या घेऊन शिक्षक हेमंत मदने व त्यांच्या स्टाफने जिल्हा परिषदेकडे प्रस्ताव पाठवला होता. त्यानुसार काल सोमवार दिनांक 16 या नवीन शैक्षणिक वर्षापासून केंद्र प्रमुख कपिल पाटील यांच्या उपस्थितीत पाचवीचा वर्ग सुरू करण्यात आला. तसेच पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांचे फूल देऊन स्वागत करण्यात आले. सध्या पाचवीमध्ये 15 नवीन विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला असून आज पुन्हा नवीन प्रवेश सुरू आहेत. कुरळप जिल्हा परिषद शाळेला 100 वर्ष पूर्ण होत आली असून या शाळेत 1992 पर्यंत सातवीपर्यंत शिक्षण मिळत होते. मात्र काही कालांतराने पहिली ते चौथीपर्यंतच वर्ग सुरू होते. मात्र ग्रामस्थांच्या मागणीवरून आता पुन्हा पाचवीपर्यंत शिक्षण सुरू झाल्याने मराठी शाळा पुन्हा फुलू लागली आहे. तर शाळेमध्ये शैक्षणिक गुणवत्तावर जास्त भर देणार असून नवोदित शिक्षणासाठी हेमंत मदने हे उत्तम शिक्षक असल्याचे मुख्याध्यापिका शोभाताई धनवडे यांनी सांगितले. तर पाचवी तसेच चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, मध्यान्ह भोजन तसेच वर्षातून 2 स्कूल ड्रेस, शूज देणार असल्याचे मुख्याध्यापिका श्रीमती धनवडे यांनी सांगितले.
नमस्कार. जिल्हा परिषद शाळा कुरळप या ठिकाणी शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून इयत्ता पाचवीचा वर्ग नव्याने सुरू करण्यात आलेला आहे. जिल्हा परिषद शाळा कुरळप ही आपल्या जिल्ह्यामधील एक आदर्श आणि मॉडेल स्कूल अशी शाळा आहे. या शाळेमध्ये सर्व भौतिक सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. क्रीडांगण असेल, मुलांच्या आणि मुलींच्यासाठी स्वतंत्र शौचालय, स्वच्छतागृह असेल, हँडवॉश स्टेशन असेल, ग्रंथालय असेल, त्याचबरोबर सुसज्ज अशी प्रयोगशाळासुद्धा या शाळेच्या ठिकाणी या ठिकाणी उपलब्ध आहे. तर मी केंद्रप्रमुख चिकुर्डे, सर्व ग्रामस्थ आणि कुरळपचे सर्व जे नागरिक आहेत यांना या निमित्तानं आवाहन करतो की इयत्ता पाचवीच्या वर्गामध्ये आपल्या सर्व पाल्यांचा तुम्ही या ठिकाणी दाखल करून त्यांना जिल्हा परिषद शाळा कुरळप याचा इयत्ता पाचवीच्या वर्गाचा सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद. बस काय आणि एकदा घेऊया.
आवाज बघूया.
बघा.
सेव्ह करा.
पालकांच्या इच्छेवरून.
नमस्कार, मी श्री हेमंत कुमार बबन मदने, उपशिक्षक, जिल्हा परिषद शाळा कुरळप. शैक्षणिक वर्ष 2025-26 या शैक्षणिक वर्षात पालकांच्या मागणीनुसार जिल्हा परिषद शाळा कुरळप या ठिकाणी इयत्ता पाचवीचा वर्ग नव्याने सुरू झालेला आहे. या शाळेची गुणवत्ता, शाळेची भौतिक सुविधा, सुसज्ज अशी प्रयोगशाळा, सुसज्ज असं ग्रंथालय अशा विविध अंगी सर्व सोयीसुविधांयुक्त असणारी ही आपली शाळा गुणवत्तेच्या बाबतीत अग्रेसर ठरलेली आहे. त्यामुळे पालकांच्या मागणीनुसार या वर्षीपासून आपण इयत्ता पाचवीचा वर्ग नव्याने चालू करत आहोत. तरी सर्वांना विनंती आहे की आपण इयत्ता पाचवीमध्ये आपल्या पाल्याचा प्रवेश करावा आणि याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
सेव्ह करा.